मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तू यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ स्पेशल सर्व पायराईट प्रॉडक्टच्या दृष्टीने आहे. पायराईट स्टोन काय आहे आणि त्याचे उपयोग काय आणि त्याचा फायदा काय, विविध प्रकारचे सर्व प्रॉडक्ट वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये आहेत. आता माहिती घेऊयात आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. लक्षात घ्या, हा जो तुम्ही स्टोन बघताय हा गोल्डन पायराईट स्टोन आहे. जर आपण याची थोडीशी माहिती घेऊयात, कारण पायराईट या गेल्या तीन वर्षामध्ये फेमस होण्याचं कारण काय? माझ्याही हातामध्ये तुम्हाला हे गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट दिसतं. अनेक वर्षापासून अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही रोज बघताय, अरे काय हे नक्की पायराईट? लक्षात घ्या, हा एक स्टोन आहे, हा र हा दगड आहे, दगड. आणि ॲक्च्युली हा मेटल टाईप दगड आहे. जरा जवळनं बघू, हा जो पायराईट दिसतोय तो नॅचरल एक स्टोन आहे. याची थोडी माहिती घेऊयात आणि मग या सुंदर सुंदर प्रॉडक्टची माहिती घेऊयात, कारण आपल्याला मूळ कूळच माहीत नसेल, गोत्र गाव आणि डिटेल्स माहीत नसेल तर काय उपयोग आहे. बघा, हा जो पायराईट स्टोन किती सुंदर छान चमक चमकतोय, सोन्याप्रमाणे दिसतोय आणि हा नॅचरल दिसतोय. बघा, तुम्हाला इथे आत लेयर्स दिसतात की हा प्रॉपर एक पायराईट स्टोन आहे. हा पायराईट स्टोन कोणे एकेकाळी सोन्याला पर्याय म्हणून फेक गोल्ड म्हणून वापरला जायचा. आता बघा, याचाच रॉ स्टोन कसा आहे. रॉ स्टोन म्हणजे हा प्रॉपर असा स्टोन दिसतोय की खाणीतून काढल्यानंतरनं याला अशा पद्धतीने रॉ स्टोनमध्ये मिळतो आणि जणू काही हा सोन्याप्रमाणेच आहे. याला तुम्ही कशाही पद्धतीने तुम्ही ठेवा, ह्याचा रंग जाणार नाही, काळा पडू शकतो पण कार्बन याच्यावरती नक्कीच चढतं, बरोबर, कारण हा एक मेटल टाईपचा स्टोन आहे. पण आत्तापर्यंत फेमस होण्याचं कारण असं आहे की या या पायराईट स्टोन घरात ठेवल्यामुळे, जवळ ठेवल्यामुळे पैशांच्या ऑपॉर्च्युनिटी वाढण्याची शक्यता जास्त होते, म्हणून हा फेमस झाला आहे. पहिल्यांदा याच्यापासून तयार होणारं जे प्रॉडक्ट आहे, वास्तू तथास्तूमध्ये सगळे ओरिजिनल जेन्युन प्रॉडक्ट आहेत. याची किंमत काय आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करून तुम्ही हे ओरिजिनल प्रॉडक्ट मागवू शकता. पहिल्यांदा सर्वात फेमस गोल्डन पायराईट ब्रेसलेट काय आहे ते बघूयात.
Golden pyrite bracelet. <clears throat> हे गोल्डन पायराईट ब्रेसलेट या स्टोनपासूनच बनलेलं आहे. बघा, माझ्या हातात तेच आहे. गेले अडीच वर्षापासून मीही वापरतोय. हे तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हे ब्रेसलेट आपल्याकडे ओरिजिनल पायराईटचं आहे आणि स्पेशल सर्टिफाईड आहे. सध्या चालू किंमत याची बाराशे रुपये आहे. ऑफिसमध्ये कॉल करून तुम्ही हे मागू शकता. कसं वापरावं, काय वापरावं, ह्याला दर महिन्याला काय उपाययोजना करायच्या आहेत, याची सिद्धता शुद्धता कशी करायची, ही सगळी माहिती तुम्हाला सोबत मिळणार आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. हे ब्रेसलेट धनवृद्धीसाठी, पैसे वाढण्यासाठी वापरू शकता. बरं, माझं ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये मी टेबलावरती हा सुंदर डोम ठेवू शकतो. बघा काय दिसतंय, वाव. हा माझ्या टेबलावरही कायम असतो. असा हा डोम आपण आपल्या ऑफिसमध्ये, किचनमध्ये, आपल्या दिवाणखान्यामध्ये, आपल्या तिजोरीमध्ये असा आपण ठेवू शकतो. हा सुंदर पायराईटचा डोम बघा, याची किंमत तुम्हाला ऑफिसमधनं कळेल. हा तुम्ही घरपोच मागवू शकता. मस्त कॉर्कचा बेस दिलाय, कॉर्क, बरोबर. आणि असा सुंदर डोम घरपोच मागवा. हा ठेवाय, नुसता दगड ठेवण्यापेक्षा हा डोम अतिशय सुंदर छान दिसतो. हे नंबर दोनचं प्रॉडक्ट आहे. बरं, पायराईट हा धन आकर्षण म्हणजे पैसे येणे, वाढणे, टिकणे यासाठी खूप सुंदर आहे. खूप लोकांच्या आम्हाला रिझल्ट आलेत की सर आम्हाला याचा उपयोग होतोय, म्हणून आम्ही काय केलं, ही सुंदर अंगठीसुद्धा तयार करून घेतली. फ्री साईज आहे बरं का, म्हणजे हे कुणीही वापरू शकता. याला अशी अटॅचमेंट आहे, तुम्ही बघू शकता की कुणाच्याही हातामध्ये, कोणत्याही बोटामध्ये पायराईटची ही रिंग वापरू शकता. ही व्हाईट मेटलमध्ये, चांदीमध्ये नाही आहे. ही ऑफिसमधनं मागवून घ्या. अतिशय जेन्युइन, शुद्ध आणि सिद्ध केलेले प्रॉडक्ट्स आहेत. कुणाला पायराईटचं पेंडंट पाहिजे, बघा सुंदर पायराईटचं पेंडंट जवळून बघून घ्या. हे तुम्हाला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचं आहे. कसं वापरावं, कसं धारण करावं, याला पुढे कसं वापरावं, ह्याची सगळी माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. हे व्हाईट मेटलमध्ये, चांदीमध्ये नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो तुम्हाला इथे दगड दिसतोय हा पायराईटचा रॉ स्टोन आहे. <clears throat> हा आपल्याकडे ग्रॅमवर मिळतो. बघा, हा दगड जमिनीतला आल्यामुळे एकसारखा दिसत असला तरी याचं वजन, आकार काही सेम नाही आहे. हा सुद्धा वेगवेगळ्या आकाराचा आहे, हा सुद्धा वेगवेगळ्या आकाराचा आहे. म्हणजे काय, हे वेगवेगळ्या आकाराचे स्टोन असले तरी रिझल्ट आपल्याला देणार आहेत.
तुम्ही काय करू शकता, एखाद्या बाऊलमध्ये तुम्हाला हा स्टोन घरात ठेवता येऊ शकतो. कसा ठेवता येऊ शकतो, तर असाच तुम्ही नुसता बाऊल घ्या. हा थोडा थोडासा मोठा बाऊल आहे, पण यातला छोटा बाऊल घेऊन तुम्ही असं ठेवू शकता. हे आमच्याकडे ग्रॅमवरती पीस मिळतात, ज्यांना आपल्या ऑफिसमध्ये ठेवायचे आहेत, तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत, हॉलमध्ये ठेवायचे आहेत, असे बाऊलमध्ये तुम्ही हा ठेवू शकता. बरं, हा कुठल्या दिशेला ठेवायचा आहे, हा घरी आल्यावर शुद्ध कसा करायचा आहे, याची सगळी ऑथेंटिक माहिती तुम्हाला मिळणार आहे हो. म्हणून तर योग्य आणि परफेक्ट प्रॉडक्ट देण्याचं जे महत्त्वाची संस्था आहे ती वास्तू तथास्तू आहे. सुंदर बघा ना काय दिसतो, सोन्यासारखा चकाकतोय. आणि हा मेटल असं दगड आहे, म्हणजे काय होऊ शकतं तर याच्यामध्ये धन आकर्षण होतात असं म्हणतात. त्यामुळे हे जेन्युइन प्रॉडक्ट्स आपण मागवू शकतो. आता बऱ्याच लोकांना काय होतं की घरात ठेवतोय, मग आम्ही काय केलं की याचं एक झिबू कॉईनसुद्धा तयार करून घेतला. बघा याचा झिबू कॉईन. आता हा झिबू कॉईन काय करतो, एक तर म्हणजे ही तर लॉटरीच आहे, कारण हा डबल बेनिफिट देतो. पहिली गोष्ट, हा पायराईटच्या स्टोनवरचा झिबू कॉईन आहे. आता माझ्या खिशामध्ये ग्रीन कलरचाही असतो आणि हा पायराईटचाही दिला आहे. हा जो वरचं आहे आकडे आहेत ना, ते धन आकर्षणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. हा नुसता ठेवून उपयोग नाही, ह्याला हिलिंग करावं लागतं, त्याची माहिती सगळी तुम्हाला सोबत दिली जाते. आता हा पायराईटचा जो झिबू कॉईन आहे ना, इतका ठेवायला सोपा आहे. तुम्ही तुमच्या खिशात, पर्समध्ये, तिजोरीमध्ये, कुठेही वॉलेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि ह्याला सिद्ध शुद्ध कसा करायचा, वापरायचा कसा, याची माहिती मिळणार आहे. लोक नुसतं ना इंट नेटवरनं कुठून कुठून प्रॉडक्ट मागवतात, पडून राहतात, उपयोग काही होत नाही, कारण वापरायचं कसं कोणी शिकवलेलं नाही. आम्ही इथे तुम्हाला माहिती मोफत देतोय. ज्यावेळी तुम्ही प्रॉडक्ट घेता तेव्हा हा तुम्ही मागवून घ्या पायराईटचा झिबू कॉईन. मग आता यानंतरनं अजून एक छोटंसं प्रॉडक्ट तुम्हाला पायराईटचंच दाखवतो की हे जे पायराईटचा टंबल दिसतोय ना, हा खूप भारी काम करतो. तुम्ही हा नॅचरल रॉ स्टोन जो आहे हा तुम्ही आमच्या ऑफिसमधनं मागवू शकता अतिशय माफक किमतीमध्ये. हा खिशामध्ये नुसता जरी आपण ठेवला आणि ह्याला आपण श्रद्धेनी रोज म्हणलं की मी दिवसेंदिवस श्रीमंत होत आहे, मला भरपूर पैसे मिळत आहेत, आणि अजून काही प्रार्थना त्या प्रेयर्स आपण केल्या तर आपल्याला धन आकर्षणाच्या संधी निर्माण होतात आणि आपल्याला पैशाच्या दृष्टीने लाभ मिळतात. बघा, हे नॅचरल स्टोन आल्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो, हे वेगवेगळ्या आकाराचे आहेत. याला आपण धुवून पुसून अभिषेक करून आपल्या खिशात ठेवा, पर्समध्ये ठेवा. माझ्या तर खिशात हा कायम असतो. त्यामुळे हे लक्षात ठेवा की हे प्रॉडक्ट्स वापरणे म्हणजे काय, धनाच्या दृष्टीने आपण आकर्षण निर्माण करतो.
हे वापरून काय करोडपती होणार का? नक्कीच इच्छाशक्ती आणि प्रयत्नांना जोड म्हणून छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी केल्या तर फायदा भरपूर होऊ शकतो. यानंतर ना अजून दिसायला सुंदर असं काही प्रॉडक्ट पाहिजे म्हणून लोकांची मागणी होती पायराईटची. तर मित्रांनो, हा स्पेशल आम्ही पिरॅमिड तयार करून घेतला. हा लक्ष्मी पिरॅमिड आहे, इतका चांगला इफेक्टिव्ह आहे. आपण बघा, याच्यामध्ये श्रीयंत्र आहे, यामध्ये गोमती चक्र, कवडी, रुद्राक्ष अशा सगळ्यांची सुंदर मिलाफ असणारा आणि इथे बायोजिओमेट्रिकचा एक छान जिओमेट्रीचा एक सिम्बॉल आहे जो आपल्याला वेल्थ क्रिएशन आणि गुडलक ॲक्टिवेशनसाठी देतो. हा सुद्धा कॉपरमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता याच्या खाली तुमचा आवडता पायराईट स्टोनसुद्धा आहे आणि रुद्राक्षासहित. मग हे सुंदर लक्ष्मी पिरॅमिडसुद्धा तुम्ही घरपोच मागवा. बरं, हे तुम्ही देवघरात ठेवायचे, हॉलमध्ये ठेवायचे, तिजोरीत ठेवायचे का अजून कुठे ठेवायचे आणि याचा याचा वापर कसा करायचा आहे सोबत माहिती दिली जाणार आहे. कारण मित्रांनो, वास्तू तथास्तू नुसतं प्रॉडक्ट सेल करत नाही तर ऑथेंटिक आणि परफेक्ट माहितीसुद्धा देतं. चला, नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरला कॉल करा आणि पायराईटचे सुंदर सुंदर प्रॉडक्ट तुम्ही आता घरपोच मागवा. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय ब्रेसलेट, डोम, ही अंगठी, पायराईटचे रेग्युलर ग्रॅमवर असणारं हे स्टोन रफ. यानंतरनं हा विकायला नाही आहे कारण हा एक सॅम्पल म्हणून आम्ही मागवलेला आहे. यानंतरनं तुम्हाला मिळेल इथे झिबू कॉईन, या ठिकाणी गळ्यातलं पेंडंट, टंबल्स आहे, हे पिरॅमिड्स आहेत. अशा पद्धतीने हे सुंदर पायराईटचे प्रॉडक्ट तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये टाका आणि लवकरात लवकर घरपोच ऑर्डर करा. कॉल करा नव्वद एकवीस नऊशे सहाशे. वास्तू तथास्तू ओरिजिनल प्रॉडक्ट नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये धनवृद्धी करणार आहेत. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.